तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
इच्छाशक्ती आणि मेहनतीच्या बळावर आपण यशोशिखर गाठू शकतो. अशाच प्रचंड मेहनतीच्या बळावर महाराष्ट्र राज्य माध्यमिक शालांत परीक्षा अर्थात इयत्ता दहावीमध्ये मोताळा येथील स्वर्गीय बबनराव देशपांडे विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी उत्तुंग भरारी मारली असून उज्ज्वल यशाची परंपरा कायम ठेवली आहे. विद्यार्थ्यांच्या भवितव्याच्या दृष्टीने टर्निंग पॉईंट समजल्या जाणाऱ्या या परीक्षेत विद्यालयातील दोनशे एकसष्ट विद्यार्थ्यांपैकी दोनशे एकावन्न विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून विद्यालयाचा निकाल शहाण्णव पॉईंट सोळा टक्के लागला आहे. त्यामध्ये प्रावीण्य श्रेणीत एक्क्याऐंशी, प्रथम श्रेणी शहाण्णव, द्वितीय श्रेणीत अडुसष्ट, तृतीय श्रेणीत सहा विद्यार्थी उत्तीर्ण झाले. मानसी प्रशांत नारखेडेने सत्त्याण्णव टक्के गुण मिळवून शाळेतून प्रथम क्रमांक पटकाविला आहे. श्रुतिका प्रदीप राऊतने चौऱ्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण मिळवून द्वितीय तर त्र्याण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण मिळवून श्रेया महेश खराटेने तृतीय क्रमांक मिळवून शाळेच्या नावलौकिकात भर टाकली. विद्यार्थ्यांच्या या यशाकरिता शाळेचे संचालक मंडळांनी पुरवलेल्या सोयीसुविधा, नियमित तासिका, तज्ज्ञ शिक्षक व शिक्षिका, मुख्याध्यापकांनी केलेले अचूक मार्गदर्शन, सराव, प्रात्यक्षिक व तोंडी परीक्षा यांचे वार्षिक नियोजन इत्यादी बाबी महत्त्वपूर्ण ठरल्या आहेत. विद्यार्थ्यांच्या या नेत्रदीपक यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष आमदार चैनसुख संचेती, सचिव अशोक अग्रवाल, ॲडव्होकेट अभिजित एदलाबादकर, रमेश सदानी, सर्व संचालक मंडळ, शाळेचे मुख्याध्यापक गणेश राहणे, उपमुख्याध्यापक आत्माराम चांदोरे, पर्यवेक्षक रवींद्र चौधरी तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. M C N news मराठीकरिता कृष्णा पाटील, मोताळा.